Hello guys, welcome back to our channel Study Studio. So आज आपण बघणार आहोत इयत्ता 12वीचा चौथी कविता रे थांब जरा आषाढघना. सो ही कविता लिहिण्यामागचं कवींचं असं उद्देश होतं की आषाढावर एवढ्या काही कविता नाही आहेत जितक्या श्रावणावर आहे, म्हणून त्यांनी आषाढ महिन्यातल्या पावसावर ही कविता लिहिलेली आहे. रे थांब जरा आषाढघना, बघू दे तिथी भरून तुझी कणा. इथे कवी आषाढ घनाला असं म्हणताय की तू जरा थांब, जरा बघू दे आम्हाला मन भरून, मनसोक्त तुझी करुणा बघू दे. आणि कोमल पंचूची ही शेते, कोमल पंचूची ही शेते, प्रवाळ मातीमधील औते, इंद्रनीळ वेळूची बेठे, या तुझ्या पदविनास खुणा. म्हणजे असं आहे की जेव्हा आषाढातला पाऊस होतो तेव्हा शेता म्हणजे असं जेव्हा आपली उन्हाळी शेतीची कामं झालेली असतात पूर्णपणे, त्यावेळी प्रत्येक शेतकऱ्याला आस जी असते ती आस असते म्हणजे पावसाची. आणि जेव्हा पाऊस येतो तेव्हा ती शेतं अशी खुलून निघतात, सगळीकडे हिरवाळ वातावरण निर्माण होतं, नदी, आपले तलाव, सगळी ओढे पाण्याने भरून निघतात. आणि त्याची जेव्हा आषाढ महिन्यातला पाऊस पडतो तर त्याची खूण काय, तर हे भरलेली शेतं, वाहणारी झरे, खळखळून दिसणाऱ्या नद्या, भरभरलेले तलाव, असं कवींना म्हणायचं. रोमांचित ही गंध केतकी, फुटे फुली ही सोन पंचकी, लाजून या जाईच्या लेकी, तुझ चोरून बघती पुन्हा पुन्हा. म्हणजे केतकीला इथे आपल्या कवींनी असं म्हटलंय की ती रोमांचित आहे, तिचा गंध रोमांचित आहे, अख्खं वातावरण तिने रोमांचित केलेलं आहे तू आलायस म्हणून. म्हणजे कोण आलंय, आषाढ घन आलंय म्हणून तिने अख्खं वातावरण रोमांचित केलं आहे. फुटे फुले ही सोन चंपकी, सोन चंपकी म्हणजे सोनचाफा, आणि सोनचाफाची जी फुलं आहेत ती फुटलेली आहे ह्या महिन्यात. भरभरून सगळीकडे आपल्याला ही फुलं भेटतात पावसाळ्यात. त्याच्यानंतर जी लाजून या जाईच्या लेकी, म्हणजे जाईच्या जे लेकी आहेत त्या लाजून तुझ्याकडे डोकावून बघतात ते सारख्या सारख्या, की त्यांना तू इतका आवडला आहेस की त्या तुझ्याकडे लाजून बघतात आहेत. उघड गगन कर घडी भर आसर, आणि खुले करी वारस्मी घर, वाहू दे ह्या तव किमयेवर कोवळ्या नव्या हळदुव्या उन्हा. म्हणजे आता इतकं तू छान हिरवंगार वगैरे सगळं केलेलं आहेस, पुन्हा तुझ्या येण्याने नदी वगैरे सगळे तुडुंब भरून वाहतात ते. तर ते एवढं सगळं केलं आहेस, तर आता थोडंसं अजून एक काम कर की तू थोडा साईडला हो आणि नव्या कोवळ्या उन्हाला आमच्यापर्यंत त्या नव्या उन्हाच्या कोवळ्या.